मी झोप फोन बघत होतो आणि मी आमची आई आमची आई गेली बाहेर.
असं नाही करायचं.
आमच्या विरा झोपलाय, मी बी झोपलाय. मम्मी पण खाली, मी बी खाली झोपलोय. आई गेली तवा आम्ही ना लाईट आला तर आला.
तुम्ही सगळेजण माझे व्हिडिओ बघता का विचार ना.
तुम सगळे माझे व्हिडिओ बघतात का?
कसे वाटतात कमेंट करा ना मला.
कसे वाटतात कमेंट करा ना मला.
म्हणजे मला कळेल.
म्हणजे माता
मी व्हिडिओ बनवलेले चांगले आहेत की नाही.
नाही, मी व्हिडिओ बनायले चांगला आहे का नाही?
बोल. आई हात तू बोल.
आधी तू बोल ना.
तू तुझं बोललेलं ऐकायचं त्यांना, माझं नाही.
आधी तू बोल.
ते चॅनल तुझं आहे.
तर मी झालाय लाईट त्याला.
व्हिडिओ आवडत असेल तर सांग.
हा.
चालू आहे. कसं करायचं?
जप नाही बोलणार त्याला.
बोल ना बाई.
मी नाही बोलणार.
बोल.
वरातली इथं वाटा मारा नाही बाई.
हा का? लागलं. असं नाही करायचं, असं नाही करायचं दादा. नीट नीट बसायचं जरा.
कमेंट त्याला. कमेंट त्याला, लाईक त्याला. अबे हे मोठा कमेंट त्याला, लाईक त्याला आणि जरासे देता लाईक त्याला माझ्या मम्मीला.
असं धरायचं नीट, असं बोलायचं.
माझ्या मम्मीला ना चॉकलेट द्या, चिन्हम द्या आणि माझ्या माझ्या बिडातला दोन चॉकलेट द्या. आणि मला नाही मोठं चॉकलेट पाहिजे. आम्ही ना कुठं राहतोय ना ते नक्की तरू सांगा. आम्ही ना तुमच्या धारावर आलोय. तुमच्या धर तोंडच आहे. आम्ही तुमच्या धारात आलोय. तुमचे धर आहे ना मित्रांनो, तुम तिथं राहतात. आम्हाला माहीत राहिलं, माहीत राहिलं. आम- आमच्या घरी राहतो आम्ही, तुमचं वाटत राहतो, तो आम्हाला माहीत नाही. आम्हाला तुमचा वार आहे ना गावाला राहतो, पण आमचं वाट नाही नाही हो. आता वाट राहतो, छोटा वाट आहे ना. आणि आमची आई आहे ना झोपली असती. आमची मी बी झोपलो असतो. आ- आता आई गेली आहे. मम्मी आई
आता येईल ना.
नाही येते का? तुम्हाला बंदूक पण धरून नाही येते सुद्धा.
अरे तर तू बघायला लागले तुला, असं नाही करू. झोप ना.
तुम्ही त्याला लाईक त्याला जे पे देता हो मल जायला जे पे देता लाईक त्याला कमेंट त्याला लाईक त्याला कमेंट त्याला लाईक.
माझे सगळे व्हिडिओ बघा म्हणा लहानपणापासूनचे.
माझे सगळे व्हिडिओ बघा लहान बाळांचे.
मी एकदम लहान असतानापासूनचे व्हिडिओ टाकलेले आहेत.
मी लहान बाळां मी लहान होतो तर मला सगळे व्हिडिओ टाकलेले.
मी कदा कसा होतो लहान असताना बघा.
तसं होतो मी लहान असताना बादा.
इथं बघ ना, समोर समोर बघताय तुला.
लाईक करा, कमेंट करा मित्रांनो.
<laughs> इथं बघ ना.
आता सगळे असं राहिले का?
हा, मग तू किती गोड बाळ बोलायला लागला म्हणून हसतायत सगळे. इथं बघायचं, इथं इथं.
कमेंट करा, लाईक करा.
इथे ये. इथे ये.
तू उठू राहिला, तू उठू राहिला.
इथं ये. म्हणूनच म्हणते इथं ये. असं नाही करावं. मी कसं रडतो म्हणा बघा. हं? तसं नाही करू, असं नाही करू.
मी म्हणणार त्यांच्या
हं?
माझी मम्मी मला मारत लागली त्या.
हो, तो काय यार. हो.
काय माझं आणलं मला मला आणलं
आई आणि दवाखान्यात गेलतो.
मग
ते बाबांना भेटायला.
बरं आहे का?
ताईच्या आजीला भेटली, ताईच्या भावाला भेटली.
नाही.
मला भेटायचं.
नाही, तिकडे नाही गेलो.
मला भेटायचं.
कार्तिकच्या भावाला.
तुम्ही जेवला का किरण?
मम्मी,
हे दोघं जेवले.
आप आपले इकडे बाबा होते ना.
ए मम्मी, हा.
अरे.
तू तू पप्पाला सांग ना ती गाडी चालून म्हणून.
हा.
म्हण ना.
गाडी द्या त्याला काढून, खेळत बसेल.
तू जेवली का?
जेवायचं ना.
तुम्ही बाय या दोघांना तर खाऊ घातलं, आपणच राहिलो.
तुला म्हणलं. सांगतो.
जेवून घ्यायचं.
तसं नाही करू.
काय ना राव, वाट बघत बसते राव.
लाईटच नाही येते.
तरी उद्या मौत केली ना.
आई,
बारा दिवाळी दिवशी दहावा येतो.
होय, आम्ही आणि पॅन घाल ना मला.
झालं?
आजची तारीख जर धरली ना, हा, आजची तारीख जर धरली ना
ओ वारले.
हम्म.
तर दिवाळीच्या आदल्या दिवशी दहावं आहे. मंगळवारी दिवाळी आहे तर सोमवारी
चल बाय कर, नंतर बोलतो म्हणा.
बाय, नंतर बोलतो आता.
दहावं आहे.
आई आली, पप्पा आले म्हणा.
आई आली, पप्पा आले.
कोण आहे?
Bye bye, good night.
Bye bye. नाही, मी इथले मोबाईल वरले.
दिवाळीच्या आदल्या दिवशी दहावा.
हा.
मम्मी, माझा आवाज चेहरा ना.